नाव कुठलं मामा इथलं?
माझं विलास शेंडगे.
हा.
लोबर्स.
हा.
गाव ped, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
हा. आता तुमच्याकडे कोणत्या कोणत्या व्हरायटीचे पक्षी आहेत तुमच्याकडे आता बघायला गेलं तर?
वरायटी तुम्हाला सांगतो, रेड आहे, पिवळे आहेत, हिरवे आहेत, परत रेनबो आहे.
हा.
परत रेड आहे, पिवळे आहेत, हिरवे आहेत.
हा. हा.
सगळ्या कलरचे पक्षी माझ्याकडे आहेत.
तुम्हाला हे नाद कसा करायला लागला काय?
मला नाद ही 20 वर्षाच्या पाठीपासून लागते.
हा, हा. आणि दुसरं कुठलं तुमचं ते कोकाटे म्हणलं ते कुठलं?
कोकाटेमध्ये रेड आहे मध्ये आहे.
हा.
पार्ल आहे.
हा, हा.
परत आल्बिन आहे, ल्युटिनो ओपलाईन आहे.
असे किती व्हरायटी आहे तुमच्याकडे टोटल?
वरायटी दोन चार वरायटी आहेत माझ्याकडे.
हे बाहेरनं तुम्ही आणताय मग कसं?
नाही, नाही, मी स्वतः पक्षी तयार करतो आणि तयार करून विकतो.
आणि बाबा, जर माणसांना जर पाहिजे असेल तर त्यांनी काय करायचं, कसं तुमच्याकडे कॉन्टॅक्ट करायचं काय?
कॉन्टॅक्ट करायला इथे येऊन घेऊ लागते.
तुमचा ॲड्रेस म्हटलं तर Khanapur.
हो, Khanapur ped.
पेडमध्ये ना?
पेडमध्ये.
चालतंय मग, तुमचा स्क्रीनवर नंबर देतो खाली.
हा, हा.
जास्तीत जास्त माणसांना तुमच्याकडे पक्षी न्यायला पाठवतो.